युद्धाची घोषणा करीत आलेला खानानं सैन्याऐवजी वकील पाठवला. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपल्याला आता लढाई करायची इच्छा नाही, आपण सामोपचारानं भांडण मिटवू शकतो. वकील पाठवला. प्रश्न वाटाघाटीनं मिटू शकतो. आपापसातील प्रकरण आहे, हे प्रकरण वाटाघाटीनं मिटू शकतो असा खानानं आभास निर्माण करून दिला. त्यावेळी खानाचा वकील येत आहे ही बातमी ऐकून महाराज जेवढे उत्सुक होते ना, त्या चार पटीनं ते गंभीर सुद्धा झाले बरं का. खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ऑक्टोबर मध्ये प्रतापगडावर आला. सन्मानपूर्वक महाराजांच्या भेटीसाठी नेण्यात आलं.